नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या सिरीजमध्ये AIचा कृषी क्षेत्रामधला वापर या नवीन भागामध्ये आपण नियमितपणे येत असतो. आजचाही भाग आपण त्या संदर्भातलाच आहे. बऱ्याच ठिकाणी असा प्रश्न विचारला जातो की नवीन आलेलं तंत्रज्ञान, त्याचा वापर आणि त्याच्यासाठी लागणारा खर्च शेतकऱ्यांना, विशेषतः भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना परवडू शकेल का? तर तंत्रज्ञान कोणत्या पद्धतीचं आहे, तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीने होतोय यावर हे सगळं अवलंबून आहे. आज आपण बघतोय की सर्वत्र स्मार्ट अशा पद्धतीने व्यवसाय केले जातात, स्मार्ट पद्धतीने व्यवसाय केले जातात. कालच नव्याने ऐकलेली जी बातमी आहे, सॅचमन गोल्ड नावाच्या एका अमेरिकन कंपनीने आता एक रोबोट त्यांच्या कामासाठी नेमला आहे, जो 24 तास काम करेल. अशा पद्धतीचं तंत्रज्ञान विविध क्षेत्रामध्ये येऊ घातलंय. शेतीमध्येही ती सुधारणा आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला करता येण्यासारखी आहे. काही कृषी मित्रांनी मागच्या सिरीजवर प्रश्न विचारले होते की AI चा शेतीमधला वापर किंवा कशा पद्धतीने तो केला पाहिजे किंवा काय टूल्स त्यासाठी उपलब्ध आहे, याबद्दलही आपण एखादा व्हिडिओ बनवावा. त्या अनुषंगाने आपण हे बघतोय की शेती क्षेत्रामध्ये स्मार्ट तंत्रज्ञान विविध अवजारांच्या माध्यमातून किंवा विविध पद्धतीच्या तंत्रज्ञानातून आविष्कार जे घडत आहेत त्यातून येत आहे आणि त्यामध्ये शेतीमधलं जे काही सुलभता आहे ती मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळते. आता प्रश्न आहे की हे तंत्रज्ञान सर्वसामान्यांपर्यंत कशा पद्धतीने येऊ शकेल? तर हे तंत्रज्ञान आपल्याला योग्य वेळी वापरायचं असेल तर त्यासाठी आपल्याला फार खर्च करण्याची मोठी आवश्यकता नाही. विशेषतः हे तंत्रज्ञान जे आहे ॲडवायझरी टाईप किंवा सल्ला आपल्याला देऊ शकेल अशा स्वरूपाचं तंत्रज्ञान जर शेतकऱ्याला मिळालं तर शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडून आणि शेतीमधलं तंत्रज्ञान योग्य पद्धतीने वापरण्यासाठी किंवा विविध निर्णय घेण्यासाठी त्याला त्याचा उपयोग होईल. मग असे कोणते आहे? तर आपल्याकडं एक स्मार्टफोन किंवा मोबाईल फोन आपल्याकडं असेल आणि ज्यावर इंटरनेटची कनेक्टिव्हिटी असेल, ह्या दोन बेसिक गोष्टी असतील तर आपल्याला हे सगळं तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावर आपल्याला वापरता येऊ शकेल. आणि त्यासाठीचं एक महत्त्वाचं किंवा आज जे पॉप्युलर असं टूल आहे ते टूल आपल्याला जर बघायचं असेल तर ते म्हणता येईल आपल्याला ChatGPT. ChatGPT हा एक अतिशय महत्त्वपूर्ण असं म्हणता येईल की जे अनेक क्षेत्रांमध्ये वापरलं जात आहे, अनेक जण संशोधक किंवा शेतकरी किंवा अनेक जण त्याला वापरत आहेत. मग आपण काय करायचं आहे की ChatGPT आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. हे मोफत पण आहे आणि काही खूप साऱ्या गोष्टी करायच्या असेल तर काही नॉमिनल त्याचा चार्जेस देऊन आणि ते आपल्याला विकत पण घेता येतं. तर ह्या ChatGPTचं वैशिष्ट्य असं आहे की आपण आपल्या भाषेत त्याच्याशी संवाद साधू शकतो, त्याला आपण प्रश्न विचारू शकतो. उदाहरणार्थ एखादा प्रश्न आहे की माझ्या सोयाबीनवर अशा पद्धतीची अळी आलेली आहे, तर त्यासाठी मी कोणते कीटकनाशक वापरले पाहिजे, असं आपण त्याला मराठीत लिहिल्यास किंवा सांगितल्यास ते आपल्याला त्या ठिकाणी तत्काळ रिस्पॉन्स देतं आणि त्या रिस्पॉन्समधून आपल्याला कोणत्या प्रकारचे कीटकनाशकं लागतील असं आपल्याला सांगितलं जातं. त्यानंतर त्यामध्ये आपण एखादं आपल्याकडं फोटो असेल, त्या कीटकाचा फोटो असेल, तर अशा पद्धतीचा फोटो आपण Google Lens म्हणून जे ॲप आहे त्या Google Lensवर जर तो आपण टाकलं तर त्या ठिकाणी त्या कीटकाची ओळख सुद्धा होऊ शकेल. अशा ओळख झालेल्या कीटकाचं नाव आपण ChatGPT मध्ये जर टाकलं की अशा पद्धतीचा कीटक माझ्या शेतामध्ये आढळतोय आणि त्यासाठी म्हणून मला कोणत्या प्रकारचं औषधं किंवा कोणत्या प्रकारच्या उपाययोजना त्या ठिकाणी केल्या पाहिजे, तर त्या ठिकाणी ते निश्चितच आपल्याला रिस्पॉन्ड करतं. आणि त्या प्रकारचं अगदी आपल्याला एक कधी कधी अशा पद्धतीच्या शंका असतात की शेतकरी जे वेगवेगळ्या प्रकारचे रसायनं कीटकनाशक वापरतात तर ते वेगवेगळ्या कंपन्यांचे ब्रँडेड अशा स्वरूपाचे असतात, ते काही सर्वत्र मिळतील किंवा मिळणार नाहीत अशा दोन्ही शक्यता असतात. परंतु त्यामध्ये कोणता कंटेंट आहे, हा कंटेंट जरी आपल्याला ChatGPTच्या साहाय्याने कळाला तरी तो कंटेंट असणार रसायन किंवा ते आपण घेऊ शकतो. मग ते किती प्रमाणात आपण टाकलं पाहिजे, त्याची त्या फोटोमध्ये त्या कीटकाची साईज काय आहे, तो कोणत्या स्टेजमध्ये आहे, हे जर आपल्याला म्हणजे अंडीत आहे, अळीत आहे किंवा त्याचा लार्वा किंवा अशा पद्धतीचं वेगवेगळ्या चार स्टेजेस त्याच्या लाईफ सायकलमध्ये, तर आपल्याला ही लाईफ सायकल सुरू झाली की लगेचच त्याच्यावर म्हणजे सुरुवातीलाच आपण जर त्याच्यावर उपाययोजना करू शकलो तर आपल्याला उपयोग होतो. अशा स्वरूपाचा आपण विविध प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी विचारू शकता की मी कोणत्या प्रकारचं, माझ्याकडं एखादा माती परीक्षणाचा रिपोर्ट आहे, हा रिपोर्ट जर मी ChatGPTला शेअर केला आणि त्याला विचारलं की ह्या रिपोर्टनुसार माझ्या शेतामध्ये काय कमतरता आहे आणि त्या कमतरतेनुसार माझं क्षेत्र एवढं आहे आणि ह्या क्षेत्रानुसार मला किती प्रकारचे खतं कोणत्या वेळेला किती प्रमाणात टाकले पाहिजे याचं मार्गदर्शन कर, तर आपल्याला त्या ठिकाणी तशा पद्धतीचा टेबल उपलब्ध होतो आणि त्याप्रमाणे आपण त्याचं उपाययोजना करू शकतो. असंच आपण वेगवेगळ्या पद्धतीचं जसं प्लांटिक्स आहे, ॲग्रिओ आहे, अशा पद्धतीच्या ॲपमध्ये आपण कीटकांची जर फोटो अपलोड केले किंवा पिकाची अवस्था आपण त्या ठिकाणी कीटकांची अवस्था आपण अपलोड केल्यास त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच माहिती मिळते की कोणता आहे आणि त्या ठिकाणी काय केलं पाहिजे. अशा स्वरूपाचं हवामान आधारित सुद्धा बरेचसे ॲप आहेत, जसं मौसम आहे किंवा IMD आहे किंवा स्कायमेट आहे. तर अशा वेगवेगळ्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला हवामानाचा अंदाज काही प्रमाणामध्ये बांधता येतो. बऱ्याच वेळेला असा अंदाज सुद्धा आपल्याला उपयोगात ठरत असतो आपल्या बऱ्याचशा गोष्टी करण्यासाठी. तर शेती क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आलेले आहेत. आपण प्राधान्याने आपण ChatGPT हा ॲप आपल्या मोबाईलवर डाउनलोड करावा. त्यासाठी आपण आपल्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन आणि ChatGPT असं टाईप केल्यास आपल्याला ते मिळेल आणि त्याच्यामध्ये अगदी मराठीत आपण संदेश टाईप केला. बरेच शेतकरी जे आहेत की मराठीमध्ये संदेश किंवा टाईप करता त्यांना येतं किंवा आवाजाच्या सहाय्याने सुद्धा आजकाल टाईप करण्याची व्यवस्था त्यामध्ये आहे आणि त्यात केल्यास आपल्याला निश्चितच काही रिझल्ट मिळतो. आपण तो रिझल्ट पाहावा, त्या ठिकाणी त्याचा आपण वापर करावा आणि असाच आपल्याला चांगले अनुभव आल्यास इतर शेतकऱ्यांबरोबर सुद्धा ते कसे वापरावे यासाठी शेअर करावा. धन्यवाद.